नव्या टीमसह अण्णा पुन्हा मैदानात, भ्रष्टाचाराविरोधात अण्णांचा नवा लढा. डॉक्टर तरुणीवर ॲसिड हल्ला करणारा अटकेत, जेरिड जॉन नालासोपारा पोलिसांच्या ताब्यात. ऊस दर आंदोलक आणखी आक्रमक, सांगलीत ऊस वाहतूक करणाऱ्या गाड्यांची तोडफोड. सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी नव्या टीमची घोषणा केली आहे. अण्णा भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात आता नव्या टीमच्या मदतीनं लढा देणार आहेत. नव्या टीममध्ये अनेक I P S I S अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचं अण्णांनी आज सांगितलं. मुंबईतल्या वरळी परिसरात आर्यंका होसबिटकर या नावाच्या महिला डॉक्टरवर ॲसिड हल्ला करणाऱ्या जेरिड जॉनला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. बदल्याच्या भावनेतून जेरिडनं आर्यंकावर ॲसिड हल्ला केल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. इंडिया अगेन्स्ट करप्शननं मुंबईत सुरू केलेल्या काळ्या पैशाच्या आंदोलनाप्रकरणी पोलिसांनी कार्यकर्त्यांची धरपकड केली. मुंबईतल्या एच एस बी सी कार्यालयासमोर अंजली दमनिया यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय, पण नंतर त्यांची मुक्तता करण्यात आली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सांगलीत ऊस वाहतूक करणाऱ्या वीस बैलगाड्यांची मोडतोड केली आहे. या गाड्या तासगाव कारखान्याकडे जात होत्या. ऊसाला तीन हजार रुपये दर द्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. त्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज पुन्हा एकदा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली. गेल्या काही दिवसांपासून बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती ढासळते. या पार्श्वभूमीवर राज यांच्या मातोश्रीवरील फेऱ्या वाढल्या आहेत. एनमार्टच्या माध्यमातून हजारो लोकांची फसवणूक करणाऱ्या गोपाल शेखावतशी आपला कोणताच संबंध नाही असं स्पष्टीकरण आमदार रावसाहेब शेखावत यांनी दिलंय. गोपाल शेखावत यांना एनमार्टच्या स्थापनेवेळी आपण राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचे नातेवाईक असल्याचं सांगून आपलं बस्तान बसवलं होतं.